परळीनाथ प्रतिष्ठानच्या वतीनं शेतकरी कुटुंबातील पंच्याहत्तर जोडप्यांचा विवाह सोहळा संपन्न झाला. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी या सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन केलं होतं. एकाच मंडपात पंच्याहत्तर वधूवरांचा हा दिमाखदार विवाह सोहळा संपन्न झाला. यावेळी नवदाम्पत्यांसह उपस्थित नागरिकांना हुंडा देणार नाही, हुंडा घेणार नाही, स्त्रीभ्रूण हत्या करणार नाही अशी शपथ देण्यात आली. गेल्या बारा वर्षांपासून हा सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात येतो, ज्यात आतापर्यंत एक हजार दोनशे पाच मुलींचे विवाह झालेत. त्यामुळे या सर्व दोन हजार पाच एक हजार दोनशे पाच भगिनींचा भाऊ असल्याचा सार्थ अभिमान वाटत असल्याची भावना धनंजय मुंडे यांनी व्यक्त केली. तसंच भविष्यातही ही चळवळ अशीच सुरू ठेवण्याचा निर्धारही त्यांनी बोलून दाखवला.
मुलींच्यावर सुद्धा या गोष्टीचा परिणाम होतोय की आपल्या वडिलांकडं शेती करत असताना अगोदरच कर्ज झालंय आणि आपल्या लग्नासाठी वडिलांकडे पैसे नाहीत म्हणून स्वतः मुली आता आपलं जीवन संपवत आहेत. या बाबतीमध्ये तसं पाहिलं तर असे सामुदायिक विवाह सोहळे प्रत्येक ठिकाणी त्या भागातील नेत्यांनी खरं तर पुढे येऊन करणं आवश्यक आहे. त्याचा परिणाम होत नाही. आता आमच्या मतदारसंघात आपण पाहताय की अशा प्रकारच्या घटना फार मोठ्या प्रमाणात कमी झालेल्या आहेत.